नमस्कार. कधी एखाद्या वेळेस आपल्या नंबरवर एक अनोळखी नंबरवरून कॉल येतो आणि आपण तो फोन उचलतो आणि विचारतात की तुम्ही कोरोना वॅक्सिन घेतली असेल तर तुम्ही एक दाबा आणि जर कोरोना वॅक्सिन घेतली नसेल तर दोन दाबा. असे जर कॉल तुम्हाला आले तर तुम्ही कोणत्याही प्रकारचं त्याला उत्तर देऊ नका, कारण की आपण एक दाबो किंवा दोन दाबू त्याचे परिणाम हे होणार आहेत, आपल्या मोबाईलची सगळी डिटेल्स हॅकर्सकडे जाणार आहेत आणि ते आपला मोबाईल हॅक करून आपल्या मोबाईलमधली सगळी माहिती चोरून तिचा दुरुपयोग करणार आहेत. त्याचप्रकारे अजून एक नवीन पद्धतीने स्कॅम करण्याचा प्रयत्न फ्रॉड लोक करत आहेत. तो स्कॅम असा की आपल्या मोबाईलवर एक कॉल येतो आणि आपल्याला सांगितलं जातं की तुमचं लोन पास झालेलं आहे, ते लोन ॲप्रूव्ह करण्यासाठी तुम्हाला हा हा फॉर्म भरावा लागेल आणि त्या फॉर्मद्वारे आपली सगळी माहिती ते काढून घेतात आणि त्याचा दुरुपयोग करतात. किंवा तिसऱ्या प्रकारचा स्कॅम करतात की ते कुठंतरी एक स्टॉल लावतील आणि त्या स्टॉलवर सांगतील की तुम्हाला नवीन सिम कार्ड मिळेल आणि ते पण फ्रीमध्ये आणि त्याच्यासोबत तुम्हाला या या प्रकारच्या सुविधा सवलती दिल्या जातील. आणि तेव्हा आपण काय करतो की जेव्हा नवीन सिम कार्ड मिळते, फ्रीमध्ये मिळते आणि त्याच्यानंतर एक वर्षाचं रिचार्ज, सहा महिन्याचं रिचार्ज आपल्याला फ्री मिळतं आहे, मग आपण काय करतो की आपण ते सिम कार्ड घेण्यासाठी तिथं जातो आणि ते म्हणतात तुम्हाला तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड या गोष्टी द्याव्या लागतील. मग आपण आपलं आधार कार्ड आणि पॅन कार्ड देतो आणि ते आधार कार्ड आणि पॅन कार्डचा ते गैरवापर करून त्याच्यापासून ते लोन उचलतात आणि ते लोन आपल्याला भरावं लागतं. म्हणजे स्कॅमर लोकांनी स्कॅम करण्याचे वेगळे वेगळे मार्ग स्वीकारलेले आहेत. तरी कोणत्याही प्रकारच्या प्रलोभनाला बळी न पडता कोणत्याही प्रकारच्या नवीन नंबरवरून कॉल आला तर तो कॉल उचलू नका किंवा जर चुकून तो कॉल उचलला गेला तर त्याला कोणत्याच प्रकारची प्रतिक्रिया देऊ नका. आणि जर चुकून प्रतिक्रिया बी दिली गेली असेल आणि आपल्या बँकच्या खात्यातून जर पैसे कमी झाले असतील तर त्वरित सायबर गुन्हेगार हेल्पलाईन नंबरवर कॉल करून तक्रार नोंदवा. धन्यवाद.